निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र, कोणती 6 लक्षणं आहेत की जी आपल्या शरीरात दिसत असतील तर ती धोक्याची घंटा आहे. कशासाठी? कारण नंबर 1चं डेथचं जे कारण आहे, मृत्यूचं प्रमुख कारण आहे, ते सध्या आहे Heart attack. हा Heart attack आहे अचानक येत नाही, एकदम येत नाही. तो आधी त्याची सूचना सगळी दाखवतो, ते आधी सगळी लक्षणं दिसतात शरीरामध्ये. मग ही कोणती 6 लक्षणं आहेत की जे दिसल्याबरोबर तुम्ही जागं झालं पाहिजे, हे आपल्याला धोक्याची घंटा आहे हे लक्षात आलं पाहिजे आणि त्याप्रमाणे काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी पहिले लक्षण आहे की चालताना छातीमध्ये दुखणं. तुम्ही चालायला थोडं सुरुवात झालं की छातीमध्ये दुखायला सुरुवात होते. एकदम कळ नाही येणार अशी, एकदम कळ येते Heart attack ह्याच्या वेळेला. परंतु अगोदरची लक्षणामध्ये जे काय होतं, तुम्ही थोडं सुरुवात केली चालायला, थोडंसं चाललात की छातीमध्ये दुखायला सुरुवात होतं, हे त्याचं पहिलं लक्षण आहे आणि याच्यावर खूप जाग झालं पाहिजे लगेचच. तसंच दुसरं आहे की तुम्ही थोडी जरी हालचाल केली, एखादा जिना जरी चढला तुम्ही एखादा मजल्याचाही, तुम्हाला एकदम धाप लागते, तुम्ही बोलू शकत नाही किंवा असं चाललात थोडंसं, कुठलीही हालचाल शरीराची दिवसभराची रुटीन जरी तुम्ही हालचाली केल्या तरी तुम्हाला पुन्हा पुन्हा धाप लागते, दम लागतो, तुम्ही बोलू शकत नाही, अशी अवस्था होते. बऱ्याच जणांना तर बेडवरून उठलं आणि फक्त लघवीला जाऊन आलं किंवा काहीतरी पाणी पिऊन आलं, एवढूशा हालचालीनं पण अशी धाप लागायला सुरुवात होते. तेव्हा लगेच ओळखलं पाहिजे ही हार्टशी संबंधित असू शकतं, हे हृदयाशी संबंधित आहे, लगेचच काळजी घ्यायला सुरुवात केली पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुमच्या शरीरामध्ये चरबीयुक्त जे खाण्याचं प्रमाण असतं ते जास्त होऊन होऊन तुमच्या शरीरामध्ये जे लिपिड्स असतात, जर आपण कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स, होमोसिस्टिन्स म्हणतो, हे जे खराब आहेत चरबी, याचं प्रमाण वाढलेलं असतं आणि तुमचं वजन पण वाढलेलं असतं. म्हणजे याला जोडून जर ह्या लक्षणांना पाहिल्या वजन वाढलेलं असेल तर हे पण धोक्याचं चिन्ह आहे. तसंच तुमच्या अंगावर सूज यायला लागते, हे पण अतिशय महत्त्वाचं लक्षण आहे. तुमच्या डोळ्याखाली, चेहऱ्यावर सूज यायला लागते, तुमच्या पायावर खाली, पंजावर किंवा घोट्याच्या जवळ तिथं सूज यायला लागते. हे सूज येणं हे सुद्धा किडनी किंवा हार्ट, हृदय या दोन्हीपैकीचं हे महत्त्वाचं कारण असतं, हे लगेच ओळखलं पाहिजे. तसंच काय होतं, त्या व्यक्तीला थकवा खूप जाणवायला लागतो, कारण हृदयाचं पंपिंग जे असतं, हृदयाची धडकन जी असते, ही धडकन खूप चांगल्या प्रकारची राहत नाही किंवा चांगल्या प्रकारे चालत नाही. मग काय होतं की ते थकायला लागतं.
त्याला थकवा येतो, त्याच्यातला स्टॅमिना कमी व्हायला लागतो. म्हणून त्यामुळं काय केलं पाहिजे, जर विनाकारण थकवा येत असेल तुम्हाला कारण नसताना तरी पण ओळखलं पाहिजे, किंवा ह्या बाकीच्या लक्षणासोबत जर थकवा येत असेल तरी पण तुम्ही ओळखलं पाहिजे. आणि एनर्जी तुमची एकदम डाऊन वाटते तुम्हाला, तुम्ही नेहमी उदास निराश, तुम्हाला उत्साह वाटतच नाही कधी, अशी अवस्था होत असेल तरी ओळखलं पाहिजे की हे हृदयाच्या संबंधित लक्षण असू शकतं. तसंच तुमचा ब्लड प्रेशर वाढलेला असणं, बहुतेक 99% लोकांना, 99.99% म्हणा, या ज्या लोकांना हार्ट अटॅक येतात त्यांचा रक्तदाब वाढलेला असतो, अनियंत्रित असतो आणि वाढलेला असून त्यांनी त्याच्यावर जे काही व्यवस्थित विलाज करायचा आहे तो नियमितपणा केलेला नसतो, जे पथ्य पाळायची ते पाळलेले नसतात. म्हणजे हा रक्तदाब वाढलेला आणि हा अनियंत्रित झालेला असतो. म्हणून जर रक्तदाब वाढलेला असेल, अनियंत्रित असेल तर हे पण धोक्याचं लक्षण आहे, तुम्हाला कधीही हार्ट अटॅक येऊ शकतो. तसंच तुमच्या छातीमध्ये थोडेही काही हालचाल झाली की धडधड धडधड सुरू होणं, म्हणजे तुम्हाला काय होतं की हार्टला नॉर्मल जे असं धड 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 असतं याच्यानं रक्तपुरवठा होऊ शकत नाही शरीराला, म्हणून तुमची थोडीशी हालचाल झाली, थोडं काय तुमच्याकडून थोडी ऍक्टिव्हिटी झाल्या की काय होतं त्या शरीराला, हृदयाला ते असं धड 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 अशी स्पीड वाढवायला लागते आणि त्याला ते रक्तपुरवठा करण्याकरता त्याची ती जी अतिरिक्त ही जी हालचाल होते त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला छातीमध्ये धडधड धडधड असं जाणवायला लागतं. म्हणजे ही जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील, ही जी 6 लक्षणं आहेत, या 6 लक्षणाकडे धोक्याची घंटा म्हणून पाहिलं पाहिजे. लगेचच त्याच्या तपासण्या असतात, त्या तपासण्या रक्ताची लघवीची तपासणी असेल किंवा 2D echo म्हणून जी हृदयाची तपासणी असते ती तपासणी असेल किंवा CT अँजिओग्राफ ही सगळ्यात चांगली तपासणी आहे किंवा अँजिओग्राफी, ही अँजिओग्राफी पण चांगली तपासणी आहे. म्हणजे कुठं ब्लॉकेज असतील, सुरू झाले असतील हृदयामध्ये तर हे ब्लॉकेज लगेचच आपल्याला कळतील, लगेचच समजतील आणि त्याप्रमाणे त्याच्यामध्ये काय स्टेंट टाकायचा का, त्याच्यामध्ये काय अँजिओप्लास्टी करायची का, किंवा जर जास्त व्हेसल्स ब्लॉक असतील तर काय बायपास सर्जरीची गरज आहे का, हे लवकर कळेल. आणि हे जर लवकर कळलं तर तुमचा जीव पुढच्या धोक्यापासून वाचू शकतो. कारण हृदय म्हणजे विकार किंवा हे हार्ट अटॅक, हृदयाचा झटका जो म्हणतो आपण, हे आल्यानंतर बरेच रुग्ण, जवळजवळ निम्मे अर्धे रुग्ण हॉस्पिटलला जायच्या आधीच रस्त्यामध्ये मृत्यू पावतात. हे एवढा सिरियस प्रश्न आहे, म्हणजे त्यावेळेला काही करायला जास्त जागाच राहत नसते. म्हणून हा जो टॉपिक आहे आणि सगळ्यात महत्वाचं नंबर 1चं मृत्यूचं कारण आहे जगातलं, म्हणून याची जी लक्षणं आहेत ती 6 लक्षणं जी धोक्याची घंटा आपण सांगितली याच्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यासाठी खास हा व्हिडिओचा खटाटोप केलेला आहे. तर या लक्षणाकडे तुम्ही लक्ष द्या आणि ह्याच्यातलं काही थोडं जाणवत असेल तर लगेचच तपासणी करून घ्या. पुढचा जो अनर्थ आहे तो टाळला पाहिजे अनर्थ, म्हणून त्यासाठी काय केलं पाहिजे, याच्याकडे लक्ष द्या आणि काळजी घ्या आणि निरोगी राहून दीर्घायु व्हा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.